नमस्कार माता बंधूंनी भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर बघा मी सकाळी सकाळी गेलतो शेताकडे. मग शेताकडे येता येता आमचा दोस्त बघा आम्हाला रस्त्यात भेटला, गुंडू निशानदार. आणि ह्यो बघा मित्रांनो एक प्रगतशील शेतकरी आहे. तर ह्यानं बघा इथं स्वीटकॉर्न केला आहे आणि मला म्हटला दाद्या एक चार कणसं घेऊन जा. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याचं मन असं किती मोठं असतंय, जाता जाता सहज कुणाला पण देतो शेतकरी, म्हणून तर शेतकऱ्याला बळीराजा असं नाव संबोधलं किंवा दिलं गेलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो.
नेजा रे.
हे दोन तीन दे बास मारदा, उगाच काय एवढं लेगून करताय.
ए नेजा रे.
अरे बास रे, एवढं नको.
ए नेजा नेजा.
ए बास मारदा.
ए नेजा मरता एवढं.
ए
ए नेजा नेजा.
आणि बघा आमच्या गुंडूनं वांग्याच्या फडात दोडका केलाय आणि आता बघा तो दोन चार दोडकं पण घेऊन जावायला लागलाय. तर बघा कसं असतंय शेतकऱ्याचं मन मोठं. शेतकरी म्हण म्हणताना म्हणतात जगाचा पोशिंदा. घरात आल्या आल्या बघा मित्रांनो कणसाच्या अंगावरची अशी कापडं सगळी काढून टाकली आणि दोन तीन कणसं आम्ही आता सगळी असं कापड काढून सोलून घेणार. आता कणसाची सगळी वरची साल काढून टाकलं. काय म्हणते वरच्या याला? सोलपाट. हे कणसाचं सोलपाट सगळं असं काढून टाकणार बघा मी. आणि बघा असं पटा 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 कणसाची स्वीटकॉर्नची दाणं सगळी असं बघा काढून घ्यायची. आणि आता आम्ही असं दाणं सगळी काढून घेणार. आता या स्वीटकॉर्नच्या मक्यासाठी आपण थोडा उगाच कांदा चिरून घेऊया.
असं बारीक.
असं बघा बारीक बारीक कांदा चिरून घ्यायचा. ह्याच्यानंतर आपण एक छोटासा लाल लाल टमाटो घ्यायचा आणि तो बारीक टमाटोसुद्धा चिरून घ्यायचा. आता उरलेली जी स्वीटकॉर्नची कणसं आहेत ती एका पातेल्यात आम्ही आता असं पाणी घालून शिजायला ठेवणार गॅसवर. आता बघा आपण गॅसवर एक खोलगट तवा घेतला आहे आणि त्यात आपण एक तीन चमचे तेल घालणार आहे. तीन किंवा दोन चमचे तुम्हाला जसं लागते तसं तेल घाला. गरम झाल्यानंतर तेलात आपण थोडं चार जिरं घालून घ्यायचं. तेल कडलंय आणि कडकायला लागलंय. आणि बघा ह्यात टाकला आपण कढीपत्ता. कढीपत्ता सुद्धा कडकड कडकड कड कडकड कडकड आवाज आला. हा बघा कसा आवाज आला. त्याच्यानंतर आपण तव्यात घालून घेऊया बायकांच्या डोळ्यात पाणी आणणारा कांदा आणि लाल लाल टमाटो, आणि दोन्ही घालून आपण आता बघा मस्तपैकी चरचरीत भाजून घ्यायचं. आता तव्यात कांदा तेन भाजून घेतलाय आणि त्या तव्यात आता आपण घालत आहोत मक्याचे दाणे, स्वीट कॉर्न मक्याचे दाणे. आणि ते आता आपण आता खालवर करून भाजून घेणार आहे. आणि इकडे बघा पातेल्यात घातल्याने स्वीट कॉर्नची कणसं सगळे कणसं शिजल्यात. आणि इकडे बघा स्वीट कॉर्न आम्ही आता भाजून घ्यायला लागलो.
आता स्वीटकॉर्न मक्का आम्ही आता चरचरीत भाजून घेतला आहे आणि त्यात आता चवीनुसार आम्ही मीठ घालणार आहे. बघा, असं मीठ घालून घ्यायचं. आता आम्ही भाजून घेतलेल्या स्वीटकॉर्नच्या मक्यात दाण्यात चवीनुसार लाल तिखट म्हणजे चटणी, घरातली चटणी घालणार आहे. आणि आमच्या पोरग्यासाठी बघा आम्ही हे एवढं बाजूला काढले, त्याला चटणी घालायला आवडत नाही. आणि आम्ही आता चटणी घालून हे बघा लाल चटणी घालून भाजून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, आता आमचं हे मक्याचं दाणं तयार झाले आहे. कसं वाटतंय नक्की सांगतो. एवढं भारी लागतंय, टेस्टी लागतंय. आणि मी आता जेवायला बसलोय. तर जेवायला बघा डबूची आमटी, डबूचं सुक्कं आणि मक्याचं भाजलेलं स्वीटकॉर्नचं दाणं आणि ही शिळी भाकरी. तर या मित्रांनो जेवायला तुम्ही पण. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आता मी इथंच थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.